मतदार बंधू आणि भगिनींनो, कित्येक वर्षापासून चौऱ्याण्णव वेरवली खुर्द पंचायत समिती गणातील ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या समस्या, रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य आणि गावांची वाड्यांची कित्येक वर्षापासून रखडलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी ग्रामस्थांच्या अडीअडचणीची पूर्ण जाणीव असणारी प्रकाश आंबेडकरांची निष्ठावान, धाडसी, कार्यक्षम या वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आयुष्यमती मानसी मंगेश पवार यांना चौऱ्याऐंशी वेरवली खुर्द पंचायत समिती गणातून उमेदवारी दिली आहे. त्यांची निशाणी आहे गॅसचा सिलेंडर. आपण प्रत्येकाने गॅसच्या सिलेंडर समोरील बटन दाबा आणि मानसी पवार यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा. एक संधी वंचित बहुजन आघाडीला आणि आयुष्यमती मानसी मंगेश पवार यांना आपली रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी मानसी पवार यांना भरभरून मतदान करा आणि मोठ्या मताधिक्यांनी त्यांना विजयी करा.
आणि
कोकणामध्ये वंचित बहुजन आघाडीची आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची ताकद वाढवा. मानसीताई पवारांच्या या प्रचार प्रसाराचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.